मित्रांनो, कालाय तस्मै नमः असं आपण म्हणतो ते काही उगाचच नाही. काळ काळ काळ, नियती, डेस्टिनी काय घडवून आणेल सांगता येत नाही हो, सांगता येत नाही. सम्राट धुळीला मिळालेले आपण पाहिले आणि धुळीला मिळालेले लोक सम्राट झालेले पाहिले. ज्याला कोणी ओळखत नव्हतं, गावात कुत्रं विचारत नव्हतं, त्याच्याविरुद्ध सगळ्या महाराष्ट्रातली कुत्री भुंकतानाही पाहिलं आपण आणि तोही बुलडॉग सारखा वागताना आपण पाहिलं. <laughs> आदित्यनाथ हे पुढले पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. इथपासून आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहतात की नाही इथपर्यंत चर्चा व्हायला लागली. अनेकांनी असं गृहीत धरलं होतं की उत्तर प्रदेशचं हिंदू राज्यात रूपांतर करणार आदित्यनाथ, ते सगळं त्यांचं बुलडोझर, ते मुसलमानांविरुद्धच्या निर्णय मोहिमा, म्हणजे देशामध्ये हिंदू मुसलमान युद्ध, धर्मयुद्ध सुरू झाल्याचंच जमा होतं. ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्यामधलं क्रुसेड्स दोन हजार वर्ष चालली आणि त्या क्रुसेडचं वैशिष्ट्य मी त्याच्यावर पुस्तक वाचलंय, त्यात असं होतं की टोळ्याच्या टोळ्या मुसलमानांच्या निघायच्या, ख्रिश्चन गावात जायच्या आणि जो दिसेल त्याला मारून टाकायच्या. का मारलं, कुणाला मारलं, कुठे मारलं, बरं ते गावात त्यांना राहायचं पण नसायचं. ती टोळी निघायची, पुढल्या गावात जायची, काय लुटालूट केली थोडी तर केली, नाही तर माणसं फक्त मारायची. ख्रिश्चन सैन्याच्या टोळ्या निघायच्या, त्याही असंच मुसलमानांच्या गावात जायच्या आणि मारायच्या लोकांना. जेवढे मुसलमान, लहान मुलं, मोठी माणसं, सगळ्यांना मारायच्या. मारण्यापलीकडे काहीच नाही. लुटालूट केली तर केली, नाही केली तर नाही केली, अन्न खाल्लं, पुढे निघाले. दोन हजार वर्ष क्रुसेड्स चालली. दोन हजार वर्षामध्ये काहीतरी एक करोड दोन करोड माणसं एकमेकांची मारली. काल मी एक चेंगीज खानवरचं काही छोटंसं ब्रीफ वाचत होतो. त्यांनी आयुष्यात तीन कोटी माणसं मारली फॉर नो रिझन. तो गेला की माणसंच मारणं हेच त्याचं छंद होतं. तीन कोटी माणसं मारली. हे हिटलरपेक्षा तो, आणि त्या काळात हिटलरची साधनं जी होती ती जर त्याच्याकडे असती तर त्यांनी तीस कोटी माणसं मारली असती जगातली. हिटलरकडे जे गॅस चेंबर्स वगैरे होते, हिटलरनी मारली, लाखो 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 मारले, जीव मारले. असेच व्हिएतनाममध्येही कत्तल अमेरिकेने केली. अमेरिकेने पण जगभरामध्ये अशा खूप कत्तली घडवून आणल्या, कधी आपसात लढवून कत्तली घडवून आणल्या, what ever it is. पण आजचा आपला मुद्दा असा आहे की आदित्यनाथ जे पंतप्रधान होतील असं आपण मानत होतो ते आता मुख्यमंत्री तरी राहतात का नाही या लोकसभेतल्या उत्तर प्रदेशमधल्या पराभवानंतर, आणि पुन्हा त्यांची राजवट येते की नाही?
इथपर्यंत आलो. एक गोष्ट नक्की आहे की पंतप्रधान पदाच्या स्पर्धेतून आदित्यनाथ बाद झाले असंच म्हणावं लागेल. याचं कारण इतकं आक्रमक हिंदुत्व उत्तर प्रदेशातल्या लोकांनी मान्य केलं नाही, जिथे मुसलमानांची संख्या आणि हिंदूंची संख्या ही अशा प्रकारची आहे की ते धर्मयुद्ध तिथे सगळ्यात सोपं आहे लढायला. तिथे जर नाही मान्य झाली तर देशात कशी होणार? उलट आदित्यनाथांना जर तुम्ही केलं तर मुसलमान, दलित, ख्रिश्चन, बौद्ध, जैन सगळे सगळे धर्मीय एकत्र येतील. त्यामुळे आदित्यनाथ पंतप्रधान हा विषय खरोखरच संपला असं मला वाटतं. मुख्यमंत्री तरी राहतील का? त्यांना कुठे ठेवणार? ते उपद्रवी आहेत. तुम्हाला हे माहिती आहे ना की मोदी शहांना त्यांना कधीच मुख्यमंत्री करायचं नव्हतं. ते त्यांचे गुंड घेऊन घुसले विधिमंडळाच्या बैठकीत आणि सक्तीने त्यांनी आपलं नाव डिक्लेअर करून घेतलं, दादागिरी करून. नाहीतर ते झाले नसते, दुसरे होते त्यांचे, ते अध्यक्ष होते ते. त्यांना नाही रिकामं कसं ठेवणार, त्यांना नाही ठेवू शकत. मग केंद्रीय मंत्रिमंडळात घ्यावं लागेल. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये निदान मोदी आणि शहांच्या दबावाखाली राहतील आणि एखादं खातंच त्यांना असं देतील की ज्याच्यामध्ये ते धार्मिक उन्माद आणि उपद्रव निर्माण नाही करू शकणार, अशा तऱ्हेचं काहीतरी खातं देतील. पण आता लगेच हटवलं तरी देखील अवघड जागतं दुखणं आहे. त्यांना आता हटवलं तर ते इतका अहंकारी आणि इतका आक्रमक माणूस आहे, तो म्हणेल नाही मला केंद्रीय मंत्रिमंडळात यायचं, माझा राजीनामा घेऊन टाका. आणि ते इतके आक्रमक आहेत की उत्तर प्रदेशमधलं सरकार सुद्धा पाडायला ते कमी करणार नाही. खरंच सांगतो तुम्हाला, त्यांना काय भाजप वगैरे पडलेले नाही. ते स्वतःला आज पंतप्रधान, ते काश्मीरला पूर्वी तुम्हाला माहिती आहे ना प्रधानमंत्री म्हणायचे त्या मुख्यमंत्र्याला, तोच प्रकार आहे की हे स्वतःला पंतप्रधानच समजतात उत्तर प्रदेशचं, आणि उत्तर प्रदेशमध्ये ते हिंदू राष्ट्रच समजतात, त्या पद्धतीनेच वागतात. त्यामुळे ते काहीही करू शकतात, भाजपचं तिथलं सरकार पण पाडू शकतात. त्यामुळे त्यांचं काय करायचं? पण एक असा अंदाज आहे की पंतप्रधान पदाच्या रेसमधून ते बाहेर पडले, कारण हे हिंदू राष्ट्र करण्याची संकल्पनाच आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष सोडून देणार, यात काही शंका नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.